एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना धुळे तालुक्यातील निकुंभे गावात फळ उत्पादक शेतकरी पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. पाण्याअभावी फळपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. दरम्यान शासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. धुळे तालुक्यातील निकुंभे हे गाव फळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रसिद्ध. येथील पपई, बोरे, सीताफळ, केळी या फळांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं. या फळपिकातून येथील शेतकरी दरवर्षी लाखो रुपयांचं उत्पादन घेऊन आपला उदरनिर्वाह करतात. विशेष म्हणजे या गावाची फळ उत्पादनातून दरवर्षी लाखो रुपयांची उलाढाल होत असते. मात्र मागील वर्षी झालेला अत्यल्प पाऊस आणि त्यातच यावर्षी वाढलेला उन्हाळा यामुळे शेतीला पाणी पुरवठा करणारी जलस्रोत आटली आहे आणि याचमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. दरवर्षी होणारी लाखो रुपयांची उलाढाल आता शून्यावर येऊन ठेपली आहे. गावातील विहिरी, कूपनलिका यांनी पूर्णपणे तळ गाठल्याने शेतकऱ्यांसमोर मोठं आर्थिक संकट उभं राहिलंय. अक्कलपाडा धरण, सुलवाडे जामफळ कोनली उपसा सिंचन योजना या दोन्ही जलप्रकल्पांचे पाणी निकुंभे गावाला मिळाले तर त्याचा फायदा इथल्या फळबागांना होऊ शकतो. त्याच अनुषंगाने ग्रामस्थांनी याबाबतची मागणी अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधींकडे लावून धरली आहे. मात्र तरी देखील गावातील पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राजकारणी प्रचारात व्यस्त आहेत, मात्र त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे पाहण्यास थोडाही वेळ नाहीये. थोडा वेळ काढून आमच्याकडे पाहावा अशी आर्त मागणी येथील शेतकरी करत आहे.
दरवर्षी आम्ही फळबागातनं 100% उत्पन्न घेतो, कारण की आमचा गाव पूर्ण फळबाग असल्यामुळे 100% उत्पन्न बी चांगलं येतं. पण यावर्षी पाण्याचा इतका स्रोत कमी आहे बिलकुल, तर बाकी बागा तर सुकूनच गेल्या डायरेक्ट, बाकी बागांमध्ये काहीच नाही आणि 5%वरच उत्पन्न येऊन गेलेलं आहे. तर शासन दरबारी आमची एकच मागणी आहे की जे अक्कलपाड्याचं पाणी आहे ते आमच्या कुठेतरी छोट्या मोठ्या नाल्यांमध्ये, धरणांमध्ये आलं पाहिजे, त्यांनी ती तेवढी व्यवस्था करावी, एवढीच आमची विनंती आहे.
कोणता घ्या.
आमचे गावाचे फळं जे पपई असेल, केळी असेल, बोर असेल, सीताफळ आहे, तर हे परराज्यामध्ये एक्सपोर्टसुद्धा होत आहे. तर यावर्षी पाणीच नसल्यामुळे तर कुठंच काहीच नाही. यावर्षी 5%वर उत्पन्न येऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे बाहेर जायचा विषयच नाही आलेला आहे. मागे बागा बघताय तुम्ही, पूर्ण बागा अस्ताव्यस्त होऊन गेलेला आहे. यावर्षी आम्हाला काहीच उत्पन्न नाही आलेलं आहे. तर एवढीच आमचं शासन दरबारी मान्यता आहे की या अक्कलपाड्याचं जे पाणी आहे हे आमच्या छोट्या मोठ्या धरणांमध्ये टाकलं गेलं पाहिजे, आमचा एरिया सुजलम सुफलम व्हायला पाहिजे, हीच माझी अपेक्षा.
<clears throat> 2 वर्षापासून हे निकुंभ गाव पाणीमुळे भयभीत झालं आहे. पाणीच नाही, कारण हे अक्कलपाडा जे धरण आहे, <clears throat> आमच्या गावाला 91 सालापासून पपईचं पीक घेतो आहे आम्ही, केळीचं घेतो आहे, बोरांचं घेतो आहे, सीताफळांचं घेतो आहे. पण यावर्षी आम्हाला 5%च्या वर आम्हाला पैसे मिळाले नाही, कारण पाणीमुळे आम्ही भयभीत झालो आहे. शासनाने हे जे आम्हाला अक्कलपाडा जे धरण आहे, 1 किलोमीटर अंतरावर आमची पाट गेला आहे, डावा कालवा, त्याच्यातून आम्हाला फक्त 5-25 लाख रुपयामध्ये आमच्या गावाला पाणी पडू शकतं. कारण आमच्या गावाला शासनाने नाला बर्डिंग इतके शासनाने बांधलेले आहेत, जवळजवळ म्हणजे 86-87पासून 81पासून बांधलेले आहेत. ते सगळे 2 वर्षापासून कोरडे आहेत. त्याच्यामुळे आमचा पाण्याचा जो सोर्स आहे तो अगदी म्हणजे पाणीच नाही. विहिरींना, ढोरांना पाणी पिण्यासाठी नाही, माणसांना पिण्यासाठी पाणी नाही. फार भयंकर परिस्थिती वाईट आहे निकुंभ्याची. एवढं बोलून
काय लोकप्रतिनिधींकडे काय मागणी तुमची आता? लोकसभेच्या आता निवडणुका येऊन ठेपल्या आहेत.
लोकप्रतिनिधी हा म्हणजे आम्हाला पाण्याची जामफळ धरण असो, अक्कलपाडा धरण असो, यांच्यातून आम्हाला सुलवाडे धरणातून आम्हाला पाणी काही का असेना पिण्यासाठी किंवा बागायतीसाठी आम्हाला पाणी पाहिजे.
आमचं निकुंभे हे गाव धुळे जिल्ह्यामध्ये नवे महाराष्ट्रामध्ये बागायतदार गाव म्हणून ओळखले जातं. कृषीप्रधान गाव म्हणून या गावाने एक ओळख मिळवलेली आहे. तैवानसारखी पपईचा जन्म या निकुंभे गावामध्ये झाला. बोर असेल, सीताफळ असेल, जाम असेल, अशा अनेक फळपिकांचा विदेशामध्ये हे महाराष्ट्राच्या बाहेर हे गाव या फळबाग पिकून बाहेर पाठवत असतात. परंतु गेल्या 2 वर्षापासून दुष्काळाची एवढी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीमुळे सर्व बागायतदार फळबाग शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. त्यांचं जे काही आर्थिक गणित होतं सर्व बिघडलं. म्हणजे 100% येणारं उत्पन्न आज 5% येऊन ठेपलेलं आहे. म्हणून फळबाग जडत असताना माझा निकुंब्याचा शेतकरीसुद्धा जडताना दिसतोय. अशी दाहक परिस्थिती असल्यामुळे अतिशय श्रमदानाने या निकुंभे गावाने अनेक पाटबंधारे, धरणं बांधले, केटीवेर बांधले, परंतु या धरणांचा मध्ये पाणी पडण्यासाठी विशिष्ट स्रोत नसल्यामुळे हे धरणं 2 वर्षापासून कोरडे आहेत. याला भरण्यासाठी आमची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे. अक्कलपाडा प्रकल्पामध्ये या गावाचा समावेश झाला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही. दुसरं सुलवाडे जामफळमध्ये सुद्धा आम्ही खासदार आमदारांना दोघं लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदन देऊन चुकलो, परंतु कुठल्याही परिस्थितीचा त्याच्यातून मार्ग आजपर्यंत निघालेला नाही. म्हणजे अतिशय परिस्थिती गंभीर असताना एवढं एका हिशोब सरासरी हिशोब केला तर एका शेतकऱ्याचं 20 लाख रुपयापर्यंतचं नुकसान या निकुंभे गावाच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. म्हणून ही पोकळी कधीच भरून येणार नाही. परंतु पुढेही पावसाळा चांगला पडला तर ठीक आहे, नाही तर मग या शेतकऱ्यांनी कुणाकडे वाट पाहावी, कुणाकडे हात पसरवावे.